नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळ म्हणजे काय हे आपणाला माहिती आहेच. तसेच वर्तुळाला जे घटक असतात ते सुद्धा आपणास माहिती आहेत. जसे की सोबतच्या आकृतीमध्ये A, B, C, P, Q हे वर्तुळावरील कोणतेही 5 बिंदू असताना O हा त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू, OC ही त्रिज्या, AB हा व्यास आणि PQ ही त्या वर्तुळाची जीवा आहे. तर आज आपण जीवेमुळे तयार होणारे वर्तुळ कंस, वर्तुळ कंसाचे प्रकार आणि वर्तुळ कंसाचे माप अभ्यासणार आहोत. वर्तुळ कंस. ओ केंद्र असलेल्या वर्तुळावरील A, B, C, D हे कोणतेही 4 बिंदू आहेत. बिंदू A व B जोडल्यामुळे जीवा AB तयार झाली. या जीवेमुळे वर्तुळाचे जे दोन भाग तयार झालेत त्यांना वर्तुळ कंस असे म्हणतात. आकृतीमध्ये जीवा AB मुळे कंस ACB व कंस ADB हे दोन वर्तुळ कंस तयार झाले आहेत. वर्तुळ कंसाचे प्रकार. लघुवर्तुळ कंस. जो वर्तुळ कंस लहान असतो त्याला लघुवर्तुळ कंस म्हणतात. उदाहरणार्थ कंस ADB. विशाल वर्तुळ कंस. जो वर्तुळ कंस मोठा असतो त्याला विशाल वर्तुळ कंस म्हणतात. उदाहरणार्थ कंस ACB. संगत कंस. ज्या दोन वर्तुळ कंसांचे अंत्यबिंदू सामायिक असतील आणि ते दोन वर्तुळ कंस मिळून वर्तुळ पूर्ण होत असेल तर ते कंस एकमेकांचे संगत कंस असतात. समोरील आकृतीत कंस ACB व कंस ADB यांचे A व B हे सामायिक अंत्यबिंदू आहेत आणि त्या दोन कंसांमुळे वर्तुळ पूर्ण होत आहे. त्यामुळे कंस ACB व कंस ADB हे एकमेकांचे संगत कंस आहेत. अर्धवर्तुळ कंस. वर्तुळाचा व्यास ही त्या वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. सर्वात मोठ्या जीवेमुळे वर्तुळाचे दोन समान वर्तुळ कंस तयार होतात, त्यांना अर्धवर्तुळ कंस असे म्हणतात. समोरील आकृतीमध्ये व्यास AB ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा आहे. या जीवेमुळे कंस ACB व कंस AQB हे दोन समान कंस तयार झाले, त्यामुळे त्यांना अर्धवर्तुळ कंस म्हणतात. केंद्रीय कोन. ज्या कोनाचा शिरोबिंदू हा वर्तुळाचा केंद्रबिंदू असतो त्या कोनाला केंद्रीय कोन असे म्हणतात. उदाहरणार्थ सोबतच्या आकृतीमध्ये कोन AOB हा केंद्रीय कोन आहे, कारण ह्या कोनाचा शिरोबिंदू हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. कोन AOB ह्या केंद्रीय कोनाने कंस ACB हा आंतरखंडित केला आहे.
कंसाचे माप. केंद्रीय कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाचे माप हे त्या केंद्रीय कोनाएवढेच मानले जाते. लघु कंसाचे माप. समोरील आकृतीमध्ये कोन AOB या केंद्रीय कोनाचे माप 70 अंश आहे, म्हणून लघु कंस ACB चे माप सुद्धा 70 अंश आहे. हे M कंस ACB बरोबर 70 अंश असे लिहितात. विशाल कंसाचे माप. कुठल्याही पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते. दिलेल्या आकृतीत आपल्याला विशाल कंस APB चे माप काढावयाचे आहे. कंस APB चे माप काढण्यासाठी आपल्याला केंद्रीय कोन कोन AOB चे माप किंवा त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाचे माप माहीत असणे आवश्यक आहे. 360 मधून केंद्रीय कोनाचे माप किंवा आंतरखंडित कंसाचे माप वजा केल्यास आपल्याला विशाल कंस APB चे माप मिळेल. आकृतीमध्ये कोन AOB चे माप 70 अंश असल्याने त्याने आंतरखंडित केलेल्या कंस ACB चे माप सुद्धा 70 अंश आहे. आपण वर काढल्याप्रमाणे कंस ACB चे माप 70 अंश म्हणजेच विशाल कंस APB चे माप बरोबर 360 वजा 70 अंश बरोबर 290 म्हणजेच विशाल कंस APB चे माप 290 अंश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण वर्तुळ कंस म्हणजे काय ते शिकलो. तसेच वर्तुळ कंसाचे लघुवर्तुळ कंस, विशाल वर्तुळ कंस, संगत कंस, अर्धवर्तुळ कंस हे प्रकार अभ्यासले. सोबतच केंद्रीय कोन व कंसाचे माप काढणे हे सुद्धा अभ्यासले. तेव्हा या अभ्यासाच्या आधारावर पुढील गृहपाठ देत आहे, तो तुम्हाला उद्या सोडवून आणायचा आहे.